मी छत्रपती संभाजीनगरला आले हे कळताच माझी फ्रेंड कल्याणी मला भेटण्यासाठी आलेली आणि तिला बघून माझा कियानच एवढा खुश झालेला ना, कारण तो तिच्यासोबत रोज व्हिडिओ कॉलवरती बोलत असतो. तो त्याने तिला बघितला आणि लगेच ओळखला आणि खूप खुश झाला. तिला फराळाचं वगैरे दिलं, थोडा वेळ बसली आणि तिला पण लहान मुलगी आहे त्यामुळे तिलाही जायचं होतं. मी खूप खुश झाले ती आल्यामुळे, कारण काही काही मैत्रिणी खूप खास असतात ना आपल्यासाठी, त्यातलीच ही एक आहे. माझ्या प्रत्येक सुखात दुःखात प्रत्येक गोष्टीमध्ये नेहमी मला सपोर्ट करणारी, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगणारी अशी ही माझी मैत्रीण कल्याणी. जेवणासाठी मम्मीने आज पनीरची भाजी बनवली होती, सोबतच मेथीची भाजी पण होती आणि कांदा पण होता. खूप टेस्टी झालेली होती. आणि पप्पांनी पैसे दिले होते दिवाळीच्या खरेदीसाठी, तर ताई, मी, ताईचा मुलगा असा आम्ही चौघजणं मिळून गेलेलो औरंगपुऱ्यामध्ये. तिथं गेलो आणि मला जीन्स घ्यायची होती, कारण आहो तर मला काही जीन्स घेऊनच देत नव्हते. म्हणलं चला आता पप्पांनी पैसे दिले आहे, आपण जीन्स घेऊन टाकूया. मग जीन्स घेतली आणि हॉलिवूडमधनं घेतली आणि त्यानंतर मग प्रणवला सँडल घ्यायची होती, त्यासाठी गेलो बाटाच्या शोरूममध्ये. तिथे भरपूर व्हरायटीज होत्या, मग बघितल्या आणि त्याला जी आवडली तीही घेतली.
प्रणवला सँडल
त्या घेऊन झाली. आता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यामुळे बघत बघत सगळ्या सिटीला राऊंड मारून येऊ म्हणलं. म्हणजे रंगार गल्लीमध्ये जायला निघालेलो. रंगार गल्लीमध्ये जात असतानाच मध्ये ह्या झुमकेवाल्या बसलेले होते. एवढे सुंदर सुंदर व्हरायटीज होते ना त्यांच्याकडे, खूप छान छान पॅटर्न होते कानातल्याचे. तर मी बघत राहिले आणि गळ्यातले पण खूप सुंदर सुंदर होते. त्यांनी मला दोनशे रुपये प्राईस सांगितली, पण मी घेतले ते शंभरलाच. रंगार गल्लीमध्ये आलं ना बार्गेनिंग करता आली पाहिजे बरं का. खूप स्वस्त भेटतात गोष्टी आणि खूप छान छान असतात. सँडल्स वगैरे बऱ्याचशा गोष्टी होत्या. नंतर कियांसाठी हे सँडल पण घेतली, कारण त्याची जी आहे ना त्यातनं सारखं त्याचा पाय बाहेर निघायचा. म्हणलं चला त्याच्यासाठी आता ही लेटेस्टवाली आहे तर ती घेऊया. त्याला एवढी आवडली ना. आणि मला लेगिन्स सॉरी मला पॅन्ट्स घ्यायच्या होत्या, तर प्ला प्लाझो पॅन्ट घेतल्या, ह्या दोन घेतलेल्या आणि ताईच्या मुलीसाठी पण एक घेतलेली. तर खूप छान छान भेटले ह्या अडीचशे अडीचशे रुपयामध्ये. त्यांनी काही भाव कमी केला नाही बरं का, फिक्सच सांगितलेला होता. आणि त्यानंतर मग ड्रेस पण घ्यायचा होता मला, मग ड्रेस बघण्यासाठी गेलेलो. खूप सगळ्या शॉपिंग केलेली मी आज, खूप मनसोक्त शॉपिंग केली होती. आणि रंगार गल्लीमध्ये आलो ना तर असं होतं की काय घेऊ आणि काय नाही. रंगार गल्ली, कुंभारवाडा जे म्हणायचं ते म्हणा. मग सगळी शॉपिंग वगैरे केली. सारखं सारखं मॉलमध्ये शॉपिंगला जातो. आता बऱ्याच वर्षानंतर मी कुंभारवाड्यामध्ये आलेले, त्यामुळे मी तर भारावूनच गेले होते, काय घेऊ आणि काय नको असं झालेलं. मी बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या आहे, आता सगळंच तुमच्यासोबत शेअर केलेलं नाहीये. तर ड्रेस पण घेतला आहे मी, बाकीच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पण घेतल्या आहे. कियांसाठी पॅन्टीज वगैरे असं भरपूर काही घेतलेलं आहे. एवढी तब्येत खराब होती पण शॉपिंगला म्हणल्यावर सगळ्या स्त्रियांचा थकवा हा ॲटोमॅटिक दूर होऊन जातो.
बऱ्याच वेळचा आम्ही
फिरत होतो त्यामुळे थोडीशी भूक लागलेली, म्हणलं काहीतरी खाऊया, पण काय तर मला एवढा खोकला होता ना त्यामुळे ऑइली वगैरे काही खाणं पॉसिबल नव्हतं. म्हणलं चला ज्यूसच घेऊया. त्यासाठी इथे मी ज्यूस मागवलेला, खूप छान होता ज्यूस पण. नेहमी लकी ज्यूस सेंटरमध्ये घेत असतो, चला म्हणलं आज इथलाही ट्राय करूया.
मग ज्यूस घेतला आणि त्यानंतर मग घरी जाण्यासाठी निघालेलो.
एवढं
एवढं फिरून पण सगळं झालेलं, पण घरी जाण्याचे काही टेन्शन नव्हतं. माहेरी असल्यावर माहिती आहे ना, कुठल्याही काम करायची गरज नसते आपल्याला, सगळं आपल्याला रेडी भेटणार असतं. त्यामुळे आम्ही मनसोक्त फिरत होतो आणि ॲटो करून निघालो मग घरी जाण्यासाठी. घरी जात असताना गजानन महाराजांचं मंदिर लागलं होतं. हे आमच्या इकडचं प्रसिद्ध मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर मग चौकामध्ये उतरलो आणि माझ्या एरियामध्ये हे हनुमान मंदिर आहे. खूप छान वातावरण असतं इथं, खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर मग गेलो घरी. एवढा छान चंद्र निघालेला होता ना, पौर्णिमा होती त्यामुळे पूर्ण चंद्र निघालेला होता. घरी गेलो तर बघितलं तर काय बिट्टू कामाला लागलेली होती, भांडे घासत बसलेली होती. तिला व्हिडिओमध्ये घेत होते तर तोंड लपवत होती. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर.
चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.